नमस्कार, आज आपण बघणार आहोत मस्त असा moong डाळीचा हलवा, जसा लग्न पंक्तीमध्ये बनवला जातो, लग्नामध्ये बनवला जातो तसा. तर इथं मी एक वाटी moong डाळ घेतलेली आहे. तर ही सालाची नाही आहे, तर दोन प्रकारची असते मुंगाची डाळ. तर एक सालाची असते आणि एक बिगर सालाची. तर साल नसलेली डाळ मी इथं घेतलेली आहे एक वाटी. त्यानंतर इथं साखर घेतलेली आहे पाऊण वाटी. त्यानंतर ड्रायफ्रूट्समध्ये काजू बदाम कट करून घेतले आहे. तुम्ही इथं पिस्ता पण घेऊ शकता. थोडीशी लागणार आहे विलायची पावडर. त्यानंतर तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी. आणि इथं मी काही केसरच्या काड्या गरम दुधामध्ये भिजत घातल्या होत्या. याने काय होतं, हलव्याला खूप छान असा रंग येतो. जर तुमच्याकडं केसर नसेल तर तुम्ही lemon yellow colour, food colour घेऊ शकता आणि थोड्याशा पाण्यामध्ये तो मिक्स करून मग ॲड करायचा. सगळ्यात आधी moong डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर आता ती चांगली स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची आहे. यासाठी तुम्हाला डाळ भिजत घालायची गरज नाही. हा हलवा एकदम झटपट असा बनतो, पटकनी तुम्ही बनवू शकता जेव्हा पण तुम्हाला बनवायचा असेल तेव्हा. डाळ मी चांगली स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घेतली आणि नंतर चाळणीवरती ही मी अशी सुकत घातलेली आहे. तर याला मी 5 ते 6 मिनटं चांगलं असं सुकवून घेतलेलं आहे पाणी निथळतपर्यंत. तर आता आपण हलवा बनवायला घेऊया. इथं मी आता एक नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे. तर moong डाळीचा हलवा बनवत असताना शक्यतो नॉनस्टिकची कढई घ्या, म्हणजे हलवा कढईला चिकटणार नाही. तर मी इथं कढई गरम होण्यासाठी ठेवली होती, तर ती गरम झाली आहे. तर आता यामध्ये 4 छोटे चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप हलकं गरम होऊ द्यायचं. तूप इथं छान गरम झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये जी moong डाळ धुवून ठेवली होती तर ती संपूर्ण टाकायची आहे आणि लो फ्लेमवर ही चांगली भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम इथं लो ठेवायची आहे. जोपर्यंत ही डाळ चांगली अशी गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत आता ह्याला लो फ्लेमवरती चांगलं एकसारखं भाजून घेऊया. इथं मला 5 ते 7 मिनटं झालेले आहे. तर मी एकसारखी अशी डाळ ही भाजून घेत आहे आणि पाहू शकता हलका असा कलर बदलायला पण सुरुवात झालेली आहे डाळीचा. आणि लो फ्लेमवरच ही एकसारखी छान अशी भाजून घ्यायची आहे. डाळीतला पूर्ण कच्चेपणा निघून गेला पाहिजे, तेव्हाच आपला हलवा खायला खूप असा स्वादिष्ट होणार आहे. तर आणखीन ही छान अशी भाजून घेऊया आपण. पाहू शकता डाळीचा कलर छान असा बदललेला आहे आणि मस्त अशी तांबूस कलर झालेला आहे डाळीचा आणि सुगंधही खूप छान येत आहे. तर मला जवळपास ही डाळ भाजण्यासाठी 20 मिनिटं लागलेले आहे. तर आता ही डाळ छान आपली भाजून झालेली आहे. तर या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि ही डाळ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात, थोडी हलकी अशी कोमट होण्यासाठी.
तर पाहू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे डाळीला. संपूर्ण डाळ थंड झाल्यावरती मी मिक्सरच्या भांड्यात काढून ह्याला असं बारीक करून घेतलेलं आहे डाळीला. तर पाहू शकता, तर डाळ हलकी अशी जाडसर ठेवलेली आहे, म्हणजे रवाळ टेक्स्चर ठेवलेला आहे. तर हलवा खायला छान लागतो. तर मी असं रवाळ टेक्स्चर ठेवलेलं आहे, खूप जास्त अशी जाड नाही ठेवली आहे. तर आता आपण हलवा बनवूया. इथं मी एका बाजूला कढई ठेवलेली आहे आणि एका बाजूला एका पातेल्यामध्ये मी एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी टाकलेलं आहे. तर या वाटीने जेवढी मी मूग डाळ घेतली होती त्या वाटीनेच. तर आता त्यामध्ये आपण साखर पण टाकणार आहे. तर ह्याला फक्त साखर विरघळेपर्यंतच उकळायचा आहे, त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आपल्याला इथं पाक नाही बनवायचा आहे. तर आता इथं आपली कढई पण गरम झाली आहे. तर यामधले मी ड्रायफ्रूट्स काही फ्राय करून घेत आहे तुपामध्ये. तर काजू बदाम आपले हलके असे फ्राय करून झालेले आहेत. तर आता हे आपण एक साईडला करून घ्यायचे. यामध्ये आणखीन आपण थोडं तूप टाकणार आहे. तर मी इथं 2 छोटे चमचे तूप टाकून घेणार आहे. तूप जर तुम्हाला जास्त आवडत नसेल तर मग तुम्ही इथं कमी पण तूप वापरलं तरी चालेल. तर आता इथं तूप पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर आता जे बारीक केलेलं moong डाळीचं हे पावडर आहे ती सर्व यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात एक 2 ते 3 मिनटं, कारण आपण डाळ ऑलरेडी भाजून घेतलेली आहे, त्यामुळे आता आपल्याला इथं जास्त भाजायची गरज नाहीये. यामधली साखर पण विरघळतच आलेली आहे. इथं आपली दुसऱ्या बाजूला जे साखर ठेवलेली होती आपण विरघळण्यासाठी, तर ती पण विरघळलेली आहे. तर आता या हलव्यामध्ये आपण हे संपूर्ण टाकायचं आहे. त्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता हलवा जरी थोडा पातळ दिसत असला तरी तो जसजसा शिजणार तसा तसा तो दाटसर होत जातो. तर आता इथं आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि जे आपण केसरचं दूध बनवलेलं होतं ते पण यामध्ये टाकायचं, म्हणजे याने कलर खूप छान येतो. आता याला थोडं दाटसर होतपर्यंत आपण चांगलं शिजू द्यायचं आहे लो फ्लेमवरती. मग मस्त आपला इथं हलवा छान मुगाचा तयार होईल. तर पाहू शकता आपला हलवा मस्त असा छान शिजलेला आहे आणि दाटसर पण झालेला आहे. या स्टेजला यामध्ये विलायची पावडर टाकून घ्यायची.
आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर मस्त असं शिजलेला आहे आणि पाहू शकता कलर पण खूप छान आलेला आहे हलव्याला, मस्त असा झालेला आहे हलवा. तर आता आपण याला सर्व करायला घेऊया. गॅस बंद करायचा. आता मस्त हलवा आपण छान सर्व करूया. तुम्ही यामध्ये वरून खवा देखील टाकू शकता थोडासा किसून. इथं आपला मस्त असा हलवा बनून तयार आहे. तर वरून आता यावर थोडे काजू बदामचे आपण काप टाकून घेऊया. तर मस्त असा moong डाळीचा हलवा इथं बनून तयार झालेला आहे, अगदी योग्य प्रमाणामध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.